हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहेत. आणि आपल्या आजच्या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओला खरं तर आपण सुरुवात करूयात. तसं बघायला गेलं तर आत्ता वाजलेले आहे 6:30 आणि सगळ्यांना सगळ्यात आता गुड इव्हिनिंग. दुपारची झोप वगैरे झालेली आहे आणि इथे खरं तर आमचा चहा पण झाला, पण दूध तापून ठेवायचं होतं तर ते मी तापून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतरच खरं तर चहा घ्यायचा नव्हता, कॉफी पिण्याची खूप इच्छा होती. सो त्यामुळे आज फिल्टर कॉफी घेतली. एवढ्यात ना म्हणजे नॉर्मल कॉफी आम्ही कधीतरी घ्यायचो. खरं तर श्रीच्या पप्पांना आवडत नव्हती, त्यामुळे कधी घेतच नव्हतो. पण ही आयडीची फिल्टर कॉफी आहे आणि छान लागते, खूप डार्क नसते आणि त्यामुळे श्रीचे पप्पासुद्धा घेत आहे. सो एवढ्यात बऱ्याचदा घेतली जाते. सो बरेच चला माझी पण इच्छा कुठेतरी पूर्ण होते, कारण की त्यांच्यासाठी चहा करायचा आणि माझ्यासाठी कॉफी करायची, तर ते डबल डबल काम करण्यापेक्षा मी फक्त चहाच करायची नेहमी संध्याकाळचा. पण एवढ्यात कधी मधी करते. आणि आज सुद्धा ही फिल्टर कॉफी केली होती. जर तुम्हाला कोणाला म्हणजे खूप डार्क कॉफी आवडत नसेल तर तुम्ही फिल्टर कॉफी नक्कीच ट्राय करू शकता, छान लागते, टेस्ट मस्त लागते. सो चला मग कॉफीच घेतलेली आहे आज. आणि दूध मी म्हटल्याप्रमाणे तापून झालेलं आहे. खरं तर स्वयंपाकाला लागायचं आहे, पण स्वयंपाकाच्या आधी म्हटलं एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. खरं तर त्यावर खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे, म्हणून खास आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. त्याचबरोबर बऱ्यापैकी थोडा वेळ मी जरा बाहेर पण उभी होती संध्याकाळचं. बरेच जण संध्याकाळी वॉक पण करतात, पण मला काही एवढा टाईम नाही आहे. सो असं. आणि खरं तर श्री इथे होमवर्कला बसला होता, झोपेतून उठल्यापासून त्याचा नाश्ता आणि होमवर्क इथे चालू होतं. पण त्याचे पप्पा बाहेर गेले, त्यामुळे मग तो त्यांच्यासोबत गेलेला आहे. सो म्हटलं असो आता तो पण नाही आहे, त्याचा होमवर्क तर काही घ्यायचा नाहीच आता, म्हणजे आल्यावर घेता येईल. तोपर्यंत एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, तर ते शेअर करावं. सो आपल्या महत्त्वाच्या टॉपिकवर आपण आता येऊ. तर खरं तर चला मग आता मी म्हटली होती की आपण महत्त्वाच्या टॉपिकवर येऊ. तर ते म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की मी मीशोवरून एकदा दोनदा साडी मागवली आणि ती काही छान आली नव्हती. मी दोन्ही टाईम रिटर्न केली, पण ह्यावेळेस जी साडी आली ना ती खरंच खूप छान आली आणि मला तर खूप आवडलेली आहे. खरं तर ती तुम्हा सगळ्यांना सुद्धा खूप आवडली आणि तुम्ही सगळ्यांनी खूप साऱ्या कमेंट्स केलेल्या आहेत. सो एकदा कमेंट्स घेऊयात आधी. सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. जर तुम्ही कोणी नवीन असाल आणि त्या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्हाला लक्षात येईल. तर बघा ही आहे साडी. काठ वगैरे छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे आणि खरंच मला ही साडी खूप आवडली. आणि आपल्या म्हणजे माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत तर त्यांनासुद्धा ही साडी खूप आवडली. खूप साऱ्या छान छान कमेंट्स आलेल्या आहेत. सो मला तर असं वाटायला लागलं आहे की तुमची आणि माझी चॉईस बऱ्यापैकी सेम आहे. आणि त्याचबरोबर एकदम कमेंटसुद्धा आले की ताई तुझे व्हिडिओ बघायला आवडतात, कारण की तुझी आणि माझी चॉईस सेम आहे. सो खरंच आहे, बऱ्याच जणींना ही साडी आवडली, मलाही आवडली. सो मग नक्कीच आपली चॉईस सेम आहे. तर बघा, मग साडी तर मी दाखवलेलीच आहे, पण ॲक्च्युली झालं काय की त्यावर खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, तर आपण थोड्याशा कमेंट्स घेऊयात आधी. आणि खरं तर महत्त्वाचा टॉपिक कुठला आहे ना, म्हणजे कुठल्या टॉपिकसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे ना, तर खरं तर ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी बघा, मी आता ज्या ज्या वरची वर ती कमेंट्स दिसते ना, तर त्याच घेते. प्रणिता पर्वते, लिंक दीजिए. मी लिंक तशी पाठवली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकली आहे, पण ते काय झालेलं आहे ना, खरं तर एक प्रॉब्लेम झाला, तर ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्यानंतर अविनाश पवार, लिंक सेंड, तर त्यांना तर काय मी पाठवली नाही आहे, कारण पुढे तुम्हाला कळेलच. प्रियंका अल्ला, तुमची चॉईस छान आहे, खूपच सुंदर आहे साडी, thank you. खरंच अशा खूप कमेंट्स आलेल्या आहे, एवढ्या सगळ्याचं घेतल्या ना तर ते खूप टाईम जाईल आपला, पण एक दोन घेऊयात. रुपाली पाटील, खूप छान साडी आहे, thank you. Sapna Dharmaje, link द्या, ओके. कविता राऊत, ताई लिंक साडीची देना, ओके. रेश्मा आगडे, हाय ताई, छान आहे साडी, कलर पण छान आहे, तुम्हाला छान दिसेल, okay, thank you. Vaishali Patil, hello Sayali ताई, साडीची लिंक पाठवा please, okay. Bhagyashree Bhagat, link please, okay. Deepali Naik, please link पाठव, ओके. शुभांगी दानी, लिंक टाक सायली, ओके. प्रतीक्षा बरवकर, ताई आरीवर्क खूप छान दिसेल, ओके, I will try. खूप कमेंट्स आल्या, मी मिस करते, फक्त ज्यांनी लिंकच्या कमेंट केलेल्या आहेत ना, खरं तर त्याच घेते. फॅन्स क्लब, अगं लिंकवर क्लिक केल्यावर दुसरीच साडी दिसते, ही ऑरेंज नाही दिसत. आता याचं तुम्हाला कारण सांगते. खूप छान साडी आहे, thank you. Pranav कुठे, लिंक पाठवा ताई. भाग्यश्री श्रीमरकड, ताई खरंच खूप सुंदर आहे साडी, कलर कॉम्बिनेशन पण भारी आहे, प्लीज लिंक सेंड करणार. SP Pote, link please. Mahendra Dhopte, खूप छान साडी आहे सायली, लिंक पाठव. खूप छान, खूप छान, तर खूप कमेंट्स आलेले आहे, पण जिथे लिंक आहे ना, तर खरं तर त्या कमेंट्स मी घेते. मी पुन्हा पुन्हा सांगते, नाही तुम्हाला वाटेल की तुमची कमेंट घेतली नाही, तर असं काहीच नाही आहे. Smita Masalkar, link please. Sunita stitchings, link send करा ताई. स्नेहा रवाळ, खूप छान आहे, please link. Sarika Misal, Sayali link पाठव प्लीज. पार्थ गेमिंग, लिंक दे सायली. ज्योती नवले, लिंक द्या.
मानसी हिरे, लिंक दे ना. कल्याणी ढोबळे, ताई लिंक पाठव, खूप छान आहे साडी. Okay, thank you. Sushila Meshram, link पाठव सायली. हरिदा बोरसे, ताई साडी खूप छान आहे, लिंक पाठव ना. अर्चना निगडे, साडीची लिंक पाठव सायली. सुषमा पाटील, लिंक दे ना ताई. समू अमेझिंग वर्ल्ड, लिंक दे. अल्दर सुजाता, लिंक पाठव. विकास करकडे, लिंक पाठवा. दीपक वर्षा पूजागिरी, ताई लिंक. लक्ष्मीबाई गवडी, मला साडीची लिंक पाठवा. प्रियंका, साडी खूप छान आहे, लिंक द्या ना, मला पण ऑर्डर करायची आहे. छाया क्रिएशन, मला ऑनलाईन मागवायला येते, एक्सचेंज करायला येत नाही. ओके. मनीषा खाडे, लिंक द्या ना. पूजा अधिक, लिंक पाठवा. Samarth Shikule, link please. Riyaz Mulla, link पाठवा. Preeti Shine, link please. Nilima Sable, link पाठवा. आता हा व्हिडिओ मी शूट करताना जेवढ्या मला वरच्यावर कमेंट्स दिसलेल्या आहेत तर तेवढ्या कमेंट्स मी आता घेतलेल्या आहेत. तर खरं तर साडी खूप छान आहे, तुम्ही सगळ्यांनी खूप रिस्पॉन्स दिला आणि ह्या मी ज्या काही कमेंट रीड केलेल्या आहेत ह्या फक्त लिंक पाठवा ज्याचे जे कमेंट्स होत्या ना तर त्याच घेतलेल्या आहे, बाकीच्या घेतलेल्या नाही. बाकीच्या खूप छान छान कमेंट्स आलेल्या आहे, पण एवढ्या जर घेत बसल्या तर खूप टाईम पण होईल. आणि खरं तर आपला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तर हा वेगळ्या टॉपिकवर आहे, सो त्यामुळे मी ते थोडं स्किप केलं, पण तुम्ही खूप छान छान कमेंट्स केलेले आहे, सो त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप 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 thank you. आणि माझी चॉईस तुमची चॉईस खरंच खूप सेम आहे, कारण की मी बऱ्याचदा काही गोष्टी घेतल्या की त्या तुम्हाला खूप आवडतं, सो मला पण खूप छान वाटतं की आणि काही घेतलं की वाटतं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं. आता आपण आपल्या मेन टॉपिकवर येऊयात की तुम्ही मला एवढं कमेंट्स केले आणि मी लिंक का पाठवली नाही. स्टार्टिंगला मी बऱ्याच जणांना लिंक पाठवली, मी व्हिडिओ ज्यावेळेस टाकला ज्यांनी ज्यांनी मला मेसेज केला त्यांना लिंक पाठवली. पण ते झालं काय की नेमकी मी तो व्हिडिओ <laughs> तुम्हाला दाखवला. आता तुम्हाला व्हिडिओत लक्षात येत असेल की मी स्क्रीनशॉट तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तोपर्यंत ती साडी स्टॉकमध्ये होती, पण ज्यावेळेस मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केल्यानंतर आणि लिंक पाठवायला गेली तर ती साडीचा कलर नेमकी आउट ऑफ स्टॉक झाला. बघा तुम्ही एक कमेंट पण वाचली असेल की लिंकवर क्लिक केलं का दुसराच कलर ओपन होतोय, ऑरेंज कलर होत नाही. नेमकी ती साडी आउट ऑफ स्टॉक झाली आणि तुम्हाला सगळ्यांना इतकी आवडलेली आहे आणि इतक्या कमेंट्स येत होत्या की मला म्हणजे तरी बऱ्याच जणांना मी रिप्लाय दिलाय की लिंक पाठवली आणि सांगितलं की ती नेमकी आउट ऑफ स्टॉक झालेली आहे, तर तुम्ही थोडा वेट करू शकता. पण जो प्रॉडक्ट आउट ऑफ स्टॉक असतो ना, खरं तर ती लिंक शेअर होत नाही, सो त्याचा दुसरा कलर सिलेक्ट करून मी शेअर केलेला आहे.
पण तरी पण तो त्यामध्ये ऑरेंज कलर येत नाही आहे. आता आली की नाही मी बघते, एकदा चेक करते. मग त्यामुळे काय झालं की मला एवढ्यांना ना कमेंट्स करणं पॉसिबलच नव्हतं की नेमकी ती साडी आउट ऑफ स्टॉक झालेली आहे असं तुम्हाला सांगायला आणि ते एवढं कसं टाईप करावा. सो म्हटलं चला आता खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना ती साडी खूप आवडलेली आहे आणि तुम्ही माझ्या लिंकची खूप वाट बघताय आणि ज्यांना लिंक पाठवली आहे तर तिथून सुद्धा ती साडी डिस्प्लेच होत नाहीये. सो म्हटलं मग ते कन्फ्युजन तुमचं दूर करणं खूप गरजेचं आहे. तर बघा आता खरं तर ही साडी आउट ऑफ स्टॉक आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, मी प्रॉडक्ट दाखवते तुम्हाला. हे बघ इथे आउट ऑफ स्टॉक आलेला आहे. तसंही उलटं दिसतंय, तर मी स्क्रीनशॉट काढून डिस्प्लेला तुम्हाला शेअर करते जेणेकरून तुम्हाला कन्फर्म होईल. कारण की मला पण फार वाईट वाटतंय, कारण की मी व्हिडिओ तुम्हाला साडी दाखवली, तुम्हाला खूप आवडली, खरं तर मलाही आवडली आणि मी म्हटलं होतं की जर कोणाला घ्यायची असेल तर मला कमेंट करा. आणि ही साडी खरं तर इतक्या जणांना आवडली, पण नेमकी ती आउट ऑफ स्टॉक झाली आणि ती लिंक आहे ना शेअरच होत नाही, तिथे शेअरिंगचा कुठे ना ऑप्शनच येत नाही आहे. सो त्यामुळे मलाही काही कळत नाही आहे की काय करावं काय नाही. सो म्हटलं खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. कारण मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही बघितलंच की मी इतक्या साऱ्या कमेंट्स घेतल्या, पण त्या कमेंट्समध्ये एकही म्हणजे की त्यांना एवढं टाईप कसं करावं, त्या मानाने मी बऱ्याच जणांना रिप्लाय दिले, लिंक पाठवली दुसऱ्या साडीचा कलर सिलेक्ट करून, कारण की त्या साडीमध्ये वेगळे कलरसुद्धा आहेत, ते तुम्हाला दिसू शकतात. मग मी काय केलं की दुसरे कलर्सवर सिलेक्ट करून शेअर केली आणि मेसेज केला आहे की सध्या तो कलर आउट ऑफ स्टॉक आहे, पण ते तुमच्या लक्षात येत नाही आहे. आणि मग प्रत्येकाला एवढा मेसेज करणं मला पॉसिबल नव्हतं. सो म्हटलं ही गोष्ट डायरेक्ट आता, कारण की मी मेसेज कितीही केला तरी तुम्हाला ते लक्षात येणारच नाही आहे. त्यामुळे म्हटलं की असो आता मी डायरेक्ट तुमच्यासोबत एक छोटासा व्हिडिओ शेअर करते, जेणेकरून तुमचं ह्या साडी बाबतीत जे काही कन्फ्युजन असेल तर ते नक्कीच दूर व्हावं यासाठी. सो सॉरी, खरंच म्हणजे मला पण फार वाईट वाटतंय की तुम्हाला ती साडी ऑर्डर करता येत नाही, पण मी लक्ष ठेवेल. आणि तुम्ही सुद्धा जी लिंक मी पाठवलेली आहे आणि एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, तर ती तुम्हाला जेव्हा आठवेल तेव्हा तुम्ही टच करून बघा, ती साडी स्टॉकमध्ये येऊ शकतो. असं आता मी इथे रिमाइंड मी केलेलं आहे, नोटिफाय मी, म्हणजे ज्यावेळेस तो कलर येईल तर मला नोटिफिकेशन येईल आणि जेव्हा मला कळेल की तो कलर त्यांच्याकडे अवेलेबल झालेला आहे तर मी नक्कीच तुमच्यासोबत पुन्हा ती लिंक शेअर करेलच आठवणीने. पण आता सध्या थोडा वेट करा. आणि ना खरं तर एखादी गोष्ट आपल्याला आवडली ना की ती लगेच घेण्याची इच्छा होती आणि ही साडी तर खरंच खूप सुंदर आहे, खूप जणांना आवडली आहे आणि खूप जणांनी घेतलीसुद्धा असती, पण नेमकी ती कलर आउट ऑफ स्टॉक आहे, म्हणजे त्यामध्ये दुसरे कलर अवेलेबल आहेत, तुम्ही घेऊ शकतात, पण तो कलर सध्या नाही आहे. तर मी आठवणीने तुम्हाला सांगेल जेव्हा पण ती नोटिफिकेशन मला येईल की स्टॉकमध्ये ती साडी आलेली आहे तर. आणि तुम्ही पण असं चेक करत राहा, जी लिंक पाठवलेली आहे त्यामध्येच तो कलर ॲड होईल, ठीक आहे. कारण की आता ह्या कलरचं मी डायरेक्ट तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, कारण की जो प्रॉडक्ट आउट ऑफ स्टॉक असतो म्हणजे त्यांच्याकडे स्टॉक अवेलेबल नसतो, तर अशा वेळेस ती काय होते की शेअर होऊ शकत नाही.
तर बघा मग नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की मी ज्यांना रिप्लाय दिलेला आहे ते त्यांची लिंक का ओपन होत नाही आणि बाकीच्यांना दिलाच नाही, कारण की त्यांना रिप्लाय काय देणार हेच मला कळत नव्हतं. सो मी फक्त लाईक केलं आणि म्हटलं लवकरात लवकर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुमचं हे छोटं मोठं जे कन्फ्युजन असेल तर ते नक्कीच दूर होईल. कारण की तुम्हाला पण असं वाटायला नको की मी साडी दाखवली आणि मी म्हटलं पण होतं की लिंक देईल मी असं, कारण की खूप महागाची पण साडी नाही आहे ती, एकदम स्वस्त आहे, इझिली तुम्ही घेऊ शकतात आणि दिसायला खरंच म्हणजे प्राईसच्या मानाने ती खूप छान साडी आहे. आणि मग तुम्हाला वाटेल की काय मी म्हटली आणि मी लिंक पण देत नाही, सो असं काहीच नाही आहे. मी तुम्हाला डायरेक्ट दाखवले, स्क्रीनशॉट स्क्रीनवर पुन्हा दाखवते, जेणेकरून तुमचं जे काही कन्फ्युजन असेल किंवा का शेअर केलं नाही तर ते खरं तर आउट ऑफ स्टॉक नाही आहे आणि जो प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक असतो ना तर ते शेअर करता येत नाही. सो त्यामुळे मग मी दुसरा कलर सिलेक्ट करून सध्या तुमच्यासोबत ती लिंक शेअर केलेली आहे, तुम्ही पण चेक करा. आणि मी शुअरली सांगते, जेव्हा मला कळेल की ती स्टॉकमध्ये आलेली आहे तर मी नक्कीच तुमच्यासोबत त्याची लिंक शेअर करेल, ठीक आहे. सो सॉरी, मला पण फार वाईट वाटतंय की तुम्हाला ती साडी मागवता येत नाही आहे, बट मी नक्कीच ट्राय करेन तुमच्यासोबत स्टॉकमध्ये आले की शेअर करण्याचा, ठीक आहे. सो थोडासा वेट करा आणि थोडंसं समजूनसुद्धा घ्या. सो पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप thank you, कारण की तुम्ही आपला हा जो काही साडीचा व्हिडिओ होता ना त्याला खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, खूप जणांना आवडलेले आहे. आणि खरं तर जेव्हा मी एखादी घेतलेली गोष्ट तुम्हाला सगळ्यांना खूप आवडते ना तर त्या फिलिंगसुद्धा खूप वेगळ्या असतात की चला तुमची आणि माझी चॉईससुद्धा मॅच होते. सो मला खरंच खूप छान वाटलं. सो आतापर्यंत तुम्ही बऱ्याच व्हिडिओला रिस्पॉन्स दिलेला आहे, I hope so यानंतर सुद्धा द्यालच. आणि मी सुद्धा मला ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटेल किंवा छोटा मोठा माझा आनंद नक्कीच तुमच्यासोबत वेगवेगळ्या व्हिडिओमार्फत शेअर करण्याचा प्रयत्न करेल, ठीक आहे. सो चला मग आपला आजचा म्हणजे महत्त्वाचा टॉपिक, फक्त एक छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती मी खूप टाईप करून तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नव्हती, खास त्यासाठी मला हा आपला आजचा छोटासा व्हिडिओ बनवावा लागला, ठीक आहे. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल त्या साडीचं काय झालेलं आहे, लिंकचं वगैरे, आणि थोडासा वेट करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा ती साडी मागवता येईल. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much, bye bye.